नमस्कार, Shama Foodies Zone आपले स्वागत. आपल्या भारतामध्ये आपण फार पूर्वीपासूनच विविध प्रकारच्या फुलांची देखील भाजी करत आलो आहोत. अशाच एका आयुर्वेदिक आणि औषधी फुलांची भाजी आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची हे बघणार आहोत. ती म्हणजे हादग्याची फुलं. यालाच अगस्ता किंवा अगस्ती असे म्हणतात. ही फुलं चवीला थोडीशी कडवट आणि तुरट असतात आणि म्हणूनच यामधला हा दांडा जो आहे हा काढून घेतला जातो, कारण हा दांडा चवीला कडवट असतो. खूप कडवट नसल्याने काही ठिकाणी ही अख्खी फुलंच भाजीसाठी घेतली जातात. या प्रकारे मी ही सगळी फुलं निवडून घेतली आहेत आणि ही आता मी धुवून घेत आहे. याप्रमाणे धुवून त्याला कोरडी करून घेतली. आता ही एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. ही फुलं न चिरता देखील हातानेच खोडून घेतली तरी देखील याची भाजी करता येते. यासाठी मी येथे एक कांदा चिरून घेतला आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये या मिरच्या चवीप्रमाणे टाकून घ्याव्यात आणि आठ दहा पाकळ्या लसूण आणि थोडंसं आलं बारीक कापून टाकून घ्यावं. या भाजीला चविष्ट करण्यासाठी मी यामध्ये अजून दुसरा एक पदार्थ टाकणार आहे, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. याप्रमाणे याची भरड करून घ्यावी आणि आता गॅस पेटवून यामध्ये मी थोडं तेल टाकून घेत आहे. पालेभाजीला थोडे जास्तच तेल लागते. तेल तापल्यावर त्यामध्ये चमचाभर मोहरी टाकून ती चांगली तडतडू द्यावी आणि ती चांगली तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं देखील चांगलं चटचटू द्यावं आणि त्यामध्ये हिंग फोडणीला घालावा. आता यावरती आपण कांदा परतून घेणार आहोत. कांदा फारसा परतायचा नाहीये. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा धणाजिरा पूड टाकून परतून घ्यायचे आहे आणि यावर हिरव्या मिरचीची जी भरड केली होती ती टाकून देखील चांगले परतून घ्यावे. भाजी अत्यंत पौष्टिक आणि रुचकर अशी आहे. या भाजीमध्ये ए व्हिटॅमिन मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नेत्रविकारांवरती अत्यंत उपयुक्त आहे. आता यामध्ये ही चिरून घेतलेली फुलं मी टाकून घेत आहे आणि ही चांगली परतून घ्यावी. ही फुलं अत्यंत नाजूक असल्यामुळे ही भाजी लगेचच शिजते. या फुलांमध्ये अनेक औषधी गुणधर्म असल्यामुळे ही भाजी रुचकर तर आहेच, परंतु सारक देखील आहे आणि अनेक विकारांवर उपयुक्त आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे.
हदग्याची फुलं ही त्रिदोषनाशक असून त्वचा विकार, घशाला कोरड पडणे किंवा अर्धशिशी यांसारख्या विकारांवर तर उपयुक्त आहेच, परंतु कॅन्सर ट्यूमरसारख्या विकारांवर देखील अतिशय फायदेशीर आहे. आता या भाजीला अजून चांगली चव येण्यासाठी शेंगदाण्याचं जाडभरडं पूड या ठिकाणी मी टाकत आहे. शेंगदाणे भाजून घेतले आहेत. अगदी दोन ते चार मिनिटांमध्ये ही भाजी शिजून होते. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून चांगले परतून घ्यावे. ही भाजी वाफेवरच शिजते. अशी ही अनेक औषधी गुणधर्मांनी युक्त असलेली आपल्याला निरोगी ठेवणारी हादग्याच्या फुलांची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत अशा उपयुक्त भाजीचा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.